क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमा विटंबना प्रकरणी PH Vanjari यांनी बहुजन समाजाची मागितली जाहीर माफी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 3 जानेवारी रोजी जयंतीनिमित्त खांडबारा येथील ॲग्रिकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे अभिवादनाचा कार्यक्रम दुपारी 4 वाजून 50 मिनिटांनी आयोजित करण्यात आला होता. त्या दरम्यान कार्यक्रमासाठी वेळ कमी असल्याने त्या प्रसंगी प्रतिमा पूजन करीत असताना PH Vanjari यांच्या पायात बूट राहिल्याने शिवसेना उबाठातर्फे जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी युनुस पठाण यांना निवेदन देण्यात आले होते. सावित्रीबाई फुले यांच्या अपमान प्रकरणी जाहीर माफी मागावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने ॲग्रिकल्चर हायस्कूलचे व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मीना वळवी यांनी PH Vanjari यांना नोटीस बजावत समज दिला होता व माफीनामा लिखित स्वरूपात घेण्यात आला होता. PH Vanjari यांनी तात्काळ मीडियाद्वारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेसमोर समस्त बहुजन समाजाची जाहीर माफी मागितली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.
प्रफुल्ल कुमार हरिवंजारी, उपशिक्षक, agricultural high school, junior college, Khandbara, नम्रपणे निवेदन करतो की दिनांक 3/1/2025 शुक्रवार रोजी आमच्या शाळेमध्ये स्काउट विभागामार्फत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रम हा शेवटच्या 30 मिनिटामध्ये, म्हणजेच शेवटच्या तासाला हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं, स्काउटच्या तासाला. तर सदरील कार्यक्रम हा थोडासा घाईमध्येच झालेला होता. वेळ कमी असल्यामुळे कार्यक्रमाला घाई झालेली होती. विद्यार्थ्यांना मैदानावर बसवणं, तसंच प्रतिमा पूजन आणि वक्त्यांची भाषणं अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असल्यामुळे वेळ फार कमी होता. तर अशा प्रसंगी प्रतिमा पूजन करत असताना मान्यवरांनी प्रतिमा पूजन केल्यानंतर किंवा प्रतिमा पूजन करीत असताना माझ्या पायामध्ये अनावधानाने बूट राहिलेत, त्याबद्दल मला खरोखर पश्चाताप होतो आहे. ती बाब माझ्या लक्षात आल्यानंतर मला खूप दुःख झाले आणि मी स्वतः बहुजन समाजाचा असल्यामुळे हा अपमान माझा स्वतःचा देखील आहे याची मला जाणीव आहे. आणि मी संपूर्ण बहुजन समाजाचं तसंच माळी समाज महाराष्ट्र यांची दिलगिरी व्यक्त करतो, जाहीर माफी मागतो आणि याच्यापुढे माझ्याकडनं भविष्यात कधीही अशी चूक होणार नाही याची ग्वाही देतो.